माननीय नितीन गडकरी साहेब, नमस्कार. आज समस्त जनतेच्या वतीने मी थोडं तुमच्याशी बोलणार आहे. भारतातील रस्त्यांची परिस्थिती सुधारण्याचं जे खरंच कौतुकास्पद काम तुम्ही करत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पण फक्त रस्त्यांची कंडिशन सुधारून किंवा मोठे रस्ते बनवून वाहतुकीचे प्रश्न सुटतील असं खरंच तुम्हाला वाटतं का? सध्या मला मुंबई कोल्हापूर प्रवास करण्याचा योग आला आणि त्या प्रवासात मनस्तापाखेरीज माझ्या पदरी काही पडलं नाही. मुळात सरकार म्हणेल तो टोल आम्ही सामान्य लोक भरतो, कारण आम्हाला अपेक्षा असते की आपला पैसा वाचावा आणि आपला वेळ वाचावा. पण ह्या दोन्हीही गोष्टी साध्य होत नाही आहेत, कारण न पाळले जाणारे वाहतुकीचे नियम. अतिशय उत्तम असणाऱ्या एक्सप्रेस हायवेवर चारही लेनमधून जेव्हा ट्रक जात असतात, तेव्हा आमच्या गाड्या त्यांच्या मागे वरातीप्रमाणे हळू चालू असतात. पण ते ट्रक्स काही त्यांच्या वजनामुळे फास्ट जाऊ शकत नाहीत, त्यामुळे आम्हीही त्यांना ओलांडून पुढे जाऊ शकत नाही. आणि जो प्रवास 1-2 तासाचा असतो त्याला 4 ते 4.5 तास लागतात, लागले. या गोष्टीकडे गेली अनेक वर्ष कुणाचं लक्षच नाही आहे असं वाटतंय. एक्सप्रेस हायवेवर, आणखी काही ठिकाणी हायवेवर तुम्ही कॅमेरे बसवलेले आहेत, ज्यातून जर प्रायव्हेट गाड्यांचा स्पीड अमुकच्या पुढे गेला की ताबडतोब आम्हाला आमच्या मोबाईल नंबरवर मेसेज येतो की अमुक अमुक रक्कम दंड म्हणून तुम्हाला आकारली गेली आहे. मग जेव्हा असे चारही लेनमधून अवजड वाहनं जात असतात तेव्हा त्यांच्यावर काही कारवाई होत नाही का? होत नसेल असं आम्हाला वाटतं, कारण जर कारवाई होत असती तर ते पुन्हा पुन्हा त्यात चुका करू शकले नसते. तसं दिसत नाहीये. चारही लेनमधून जाणारी अवजड वाहनं, चुकीच्या दिशेने येणारी वाहनं, काही ठिकाणी अलाउड नसताना टू व्हीलर्सवरून जाणारे लोक, या सगळ्यानंतर फक्त रस्ते आणि रस्त्यांच्या कंडिशन सुधारून काय साध्य होणार आहे? माझी खरोखर तुम्हाला नम्र विनंती आहे की जसे तुम्ही रस्त्यांच्या कंडिशनकडे लक्ष देताय, मोठे मोठे महामार्ग बनवताय, तसेच त्या महामार्गावर वाहतुकीचे नियम पाळले जात आहेत की नाही याकडेही लक्ष द्या, तर तुमचा जो मूळ हेतू आहे तो साध्य होईल. अन्यथा आम्ही सामान्य लोक, आमची कंडिशन मुकी बिचारी कुणीही हाका अशीच झालेली आहे. नाईलाजास्तव प्रवास करावाच लागतो, टोल भरावाच लागतो आणि मग मनस्ताप सोसावाच लागतो.
अनेक वेळा हा मनस्तापजनक अनुभव घेतल्यानंतर आज मला स्पष्ट तुमच्याशीच बोलावं वाटलं, म्हणून मी माझं मन मोकळं केलं. कृपया सगळ्या जनतेकडून मी तुम्हाला विनंती करते की रस्ते सुधारणा करण्याबरोबरच वाहतुकीचे नियम नीट पाळले जावेत यासाठी काहीतरी करा. धन्यवाद.